या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रोटरी क्लब ऑफ गार्गीजतर्फे यामिनी प्रदर्शन एकोणीस ते एकवीस सप्टेंबर दरम्यान सयाजी हॉटेलमध्ये मेघमल्हार हॉलमध्ये आयोजित करण्यात आले. यामिनी प्रदर्शनाचे हे बारावे यशस्वी वर्ष असून यावर्षी प्रदर्शनात पुणे, मुंबईसह इंदोर, जयपूर, गोवा, बेंगळुरू, दिल्ली येथील विविध प्रकारच्या home decors for festivals stalls असे शंभरहून अधिक स्टॉल्स असणार आहेत, अशी माहिती क्लब अध्यक्षा अंजली मोहिते, इव्हेंटचे चेअरमन बीना जनवाडकर, डॉक्टर हेमलता कोटकर, सेक्रेटरी सविता पदे, रोटरी सदस्य साधना घाटके यांनी पत्रकार परिषदेत दिली. यामिनी प्रदर्शनाचं उद्घाटन चार वाजता डी वाय पाटील ग्रुपच्या शांतादेवी डी पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी आमदार सतेज पाटील, संजय डी पाटील, माजी आमदार Ruturaj Patil, district governor Arun Bhandari, assistant governor Harshvardhan Taywade Patil, Sheetal Tuge यांची उपस्थिती असणार आहे. या प्रदर्शनाला टी वाय पी हॉस्पिटॅलिटी, चंद्ररूप आणि हॉटेल सयाजी, मोहिते सुझुकी यांचं सहकार्य लाभलं. बचत गटांनी बनवलेल्या वस्तू प्रदर्शनात असणार आहेत. यासह स्वयं, अंकुर, तनिष या शाळेतील मुलांनाही स्टॉल देण्यात आले आहेत. हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी यामिनीच्या सदस्य रेणुका सप्रे, दीपिका कुंभोजकर, कल्पना घाडगे, गीता पाटील, योगिनी कुलकर्णी, जया महेश्वरी, सुरेखा इंगरोळे, सुजाता लोहिया सर्व क्लब सदस्य कार्यरत आहेत.